नमस्कार शेतकरी मित्रांनो, baliraja YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नगर जिल्ह्यातील कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 4460 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1720, सर्वसाधारण भाव मिळाला 1525. पुढील बाजार समिती संगमनेर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 9161 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 2980 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1751, सर्वसाधारण भाव मिळाला 1625. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली 1017 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी येथे 12608 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1050 रुपये प्रति क्विंटल. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.